नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल 3131 गट क संवर्गातील पदांची सरकारी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तुम्ही कमीत कमी 12वी पास असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी जबरदस्त असा पगार दिला जाणार आहे. विशेष म्हणजे मराठीतून सुद्धा तुम्हाला पेपर देता येणार आहे. यामध्ये womens, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्कसुद्धा नसणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत ही बंपर पदभरती पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 23 जून 2025 ते 18 जुलै 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये 19 जुलै 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहे. यामध्ये women, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क मात्र नसणार आहे. आता फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्यामध्ये 23 आणि 24 या दोन दिवशी तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र यासाठी तुम्हाला करेक्शन चार्जेस जे आहे ते द्यावी लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झाम घेऊन निवड केली जाणार आहे. दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये तुमची ही एक्झाम असणार आहे. यामध्ये टियर 1ची एक्झाम 8 सप्टेंबर 2025 ते 18 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. तर टियर 2ची एक्झाम 2026च्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. हे 2026 आहे, चुकून या ठिकाणी 2025 प्रिंट झालेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, गट क संवर्गाची ही जी पदं आहे ही पदं भरली जाणार आहे. यामध्ये lower division clerk, junior secretariat assistant आणि डाटा एंट्री ऑपरेटरसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. गट संवर्गाची पदं पर्मनंट पद्धतीने वेगवेगळ्या डिपार्टमेंट मिनिस्ट्रीमध्ये भरली जाणार आहे आणि यासाठी तुम्ही पगार देखील या ठिकाणी बघू शकता. लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या दोन्ही पदांसाठी 19,900 ते 63,200 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी 25,500 ते 81,100 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे. मित्रांनो, तब्बल 3131 पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे.
यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 27च्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये SC STच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी अनुक्रमे 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, डिफेन्स पर्सनल असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असेल, विडो, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये वेगवेगळ्या मिनिस्ट्री वाईज, डिपार्टमेंट वाईज पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये Ministry of Consumer Affair, Food and Public Distribution, Ministry of Cultural and Staff Selection Commission. यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर हे जे पद भरलं जाणार आहे, यासाठी 12वी सायन्स तुमची असणं आवश्यक असणार आहे. मात्र बाकीच्या पदांसाठी, बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जर ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमची फक्त 12वी कोणत्याही शाखेतून, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून पूर्ण असणं गरजेचे असणार आहे. म्हणजे कोणत्याही शाखेतून, कोणत्याही बोर्डातून तुम्ही 12वी पास आहात, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.ssc.government.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे किंवा माय SSC या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेले आहे. मित्रांनो, 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहे. यामध्ये women candidate, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर 23 आणि 24 या 2 दिवशी तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतके करेक्शन चार्जेस तुम्हाला द्यावी लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. यासाठी मित्रांनो, दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे, टियर 1 आणि टियर 2. त्याचं देखील परीक्षा स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टियर 1 जी एक्झाम घेतली जाणार आहे, 4 वेगवेगळ्या पार्टवरती प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक पार्टसाठी 25 प्रश्न 50 गुणांना विचारले जाणार आहे. असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. 60 मिनिटाचा अवधी तुम्हाला या टियर 1 एक्झामसाठी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी टियर 1मध्ये 0.50 इतके मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे.
मित्रांनो, टियर 1मध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना टियर 2साठी बोलवण्यात येणार आहे. टियर 2 जे आहे ते तुमच्या दोन वेगवेगळ्या सेशनमध्ये तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. सेशन 1 तुम्ही बघू शकता, त्यामध्ये 3 सेक्शन असणार आहे. त्याचे देखील किती क्वेश्चन असणार आहे, किती मार्क असणार आहे आणि त्यासाठी किती टायमिंग तुम्हाला दिला जाणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सेशन 1 आणि सेशन 2 असे दोन सेशन तुमचे टियर 2मध्ये घेतले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये टियर 2 एक्झाम तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये टियर 2मध्ये टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट यांसारख्या टेस्ट देखील घेतल्या जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला वरती टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता प्रत्येक टॉपिक वाईज कोणकोणते सब टॉपिक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स सिलेबस या सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर मराठीतून सुद्धा पेपर तुम्हाला देता येणार आहे. मराठी, इंग्लिश आणि हिंदी अशा 3 लँग्वेज तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्ही महाराष्ट्राची मराठी लँग्वेज देखील सिलेक्ट करून पेपर देऊ शकणार आहात. तसेच मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्रासाठी कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन नक्की कसं असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात आलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता तुमच्या कॅटेगरीसाठी महाराष्ट्रासाठी किती जागा असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.